तर शेतकरी मित्रांनो, आपण राज्यामध्ये कुठे पाऊस किती पडलेला आहे हे आताच बघितलेलेच आहे. तर आता आपण वळूया नेमक्या पुढील आपल्या अंदाजाकडे. तर आपण बघू शकता आज मध्यरात्री एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये बनलेलं आहे आणि साधारण बघा 1 तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत ते बंगालच्या उपसागरामध्ये मध्येच राहणार आहे आणि पुढे त्याचा प्रवास आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलाच आहे की तो अशा प्रकारे उत्तर पूर्व राज्याकडे जाणार आहे. म्हणजे यामध्ये बघा बिहार, आसाम, मिझोराम, नागालँड वगैरे त्रिपुरा या परिसरामध्ये तो धुमाकूळ घालणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, कुठलाही सिस्टीम बंगालच्या उपसागरामध्ये जर बनली असेल किंवा अरबी समुद्रामध्ये असेल तर त्याचा प्रभाव आपल्या महाराष्ट्र राज्यावर नक्कीच पडत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता उद्या दिनांक ऑक्टोबर 1 साधारण बघा संध्याकाळच्या वेळेला पूर्व विदर्भामध्ये वातावरण आपणास बनताना दिसत आहे. तर पूर्व विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी गडद असं पावसाचं वातावरण आपणास बनताना दिसत आहे आणि इकडे जी कोकण किनारपट्टी आहे, कारण की काय होतं की शेतकरी मित्रांनो, आता जो यापूर्वीचा जो कमी दाब आहे त्याचा डिप्रेशनमध्ये जे रूपांतर झालेलं आहे तो गल्फ ऑफ कॅम्बे म्हणजेच कंबाख्तच्या आखाताकडे तो गेलेला आहे आणि पुढे त्याचा प्रवास जर बघितलं तर तो चक्रीवादळाचं रूप पण घेऊ शकतो किंवा तो संपुष्टात पण येऊ शकतो. तर याचाच प्रभाव म्हणून बघा नाशिक, साक्री, धुळे या भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण अनुकूल असं वातावरण मध्यरात्रीसुद्धा आज बघावयास मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता ऑक्टोबर 1 तर साधारण बघा रात्रीच्या वेळेला राज्यामध्ये पावसाचं वातावरण जे आहे ते गडद होताना दिसत आहे, कारण की कमी दाब पुढे सरकण्यास अनुकूल परिस्थिती दिसत आहे. तर साधारण 992 हेक्टापास्कलचा कमी दाब हा राहील आहे आणि आपण बघू शकता 1 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत तो पूर्व विदर्भामध्ये चांगला पाऊस देऊन जाणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये पण बऱ्याच ठिकाणी गडगडाटसह पावसाचं वातावरण राहीलच. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे NCEP GFS मॉडेलनुसार जर बघितलं तर टोटल पर्जन्यमान जे आहे ते 30 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर दरम्यान बघा राज्यामध्ये त्यांनी उत्तर भागामध्येच पावसाचं प्रमाण जास्त दाखवलेलं आहे. जसे विदर्भ असो की मराठवाडा चा उत्तर भाग असो की खानदेश तसेच उत्तर महाराष्ट्राचा भाग असो आणि कोकण किनारपट्टी या भागाला त्यांनी पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे या NCEP GFS मॉडेलनी. आणि मराठवाड्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पाऊस कमी दाखवलेला आहे, 50 ते 55 मिलीमीटरपर्यंत, म्हणजे आठवड्याचा तो एकूण पर्जन्यमान आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता घाबरण्याचं कुठलंही कारण नाही, फार मोठा असा पाऊस हा होणार नाही आहे. तर आपण बघताय NCEP GFS model, तर याचा प्रभाव जो आहे तो फक्त पूर्व विदर्भाला जास्त राहील, तसेच पश्चिम विदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये पण याचा प्रभाव राहू शकतो. कारण की काय होतं की आपण मध्य प्रदेश सातपुडा बॉर्डर लागत असल्यामुळं आणि मान्सून रिटर्न असल्याकारणामुळं या भागाला पाऊस जास्त राहू शकतो. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये पण याचा समावेश होईल आणि उत्तर महाराष्ट्रामधील नंदुरबार, नाशिकचा उत्तर भाग आणि धुळे जिल्हा यामध्ये पावसाची शक्यताही राहील. इकडे कोकण किनारपट्टीसुद्धा चांगल्या पावसाची शक्यता दिसत आहे.
तर एकंदरीत जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो आता घाबरण्याचं कुठलंही कारण नाही आहे. आणि आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की साधारण 8 ऑक्टोबरपासनं मान्सूनचा प्रवास हा माघारी जाताना दिसतो राज्यातनं, संपूर्ण राज्यातनं तो 8 तारखेला जवळपास 80% भागातनं मान्सून रिटर्न जाताना दिसतोय. तर ठीक तसंच घडताना दिसणार आहे आणि त्याचा तुरळक ठिकाणी प्रभाव म्हणून राज्यामध्ये 7 दिवस साधारण 15 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये कुठे ना कुठे पाऊस हा पडतच राहील स्थानिक वातावरणामध्ये. तर हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही एक प्रकारची आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकरी मित्रांनो आपण जसजसे यावर्षी अंदाज दिले तसेच सेम तसेच घडत राहिलेले आणि आपण पूर्वसूचना म्हणून 1 ते 1.5 महिना अगोदरच आपणास अंदाज दिलेले होते की ही परिस्थिती घडणार आहे. मागील वर्षीसुद्धा यावर्षीचा आपण मान्सूनचा प्राथमिक अंदाज देताना ऑक्टोबर महिन्यामध्ये हेच नमूद केलेलं होतं. शेतकरी मित्रांनो आपण माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकता यूट्यूबवर जाऊन की मी तेव्हाच सांगितलेलं होतं की जेही अवर्षणग्रस्त भाग आहे त्या भागांना यावर्षी पावसाचं प्रमाण हे जास्त राहील आणि विदर्भाला पावसाचं प्रमाण हे कमी राहील. तर ठीक शेतकरी मित्रांनो तसंच घडताना दिसलेलं आहे. पुढील वर्षीचा अंदाज पण आपण लवकरच देणार आहोत, तसं मॅचेस स्वरूपात आपण ग्रुपवर दिलेलंच आहे. आणि एक प्रकारची बघा तुम्ही लोक थोडं मला सपोर्ट करायला लागा, कारण की काय होतं शेतकरी मित्रांनो मी एवढं क्वालिटी जेन्युइनली मटेरियल देऊनसुद्धा बरेचसे लोक माझे व्हिडिओ बघतात पण मला सबस्क्राईब करत नाही. तर शेतकरी मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर जरूर करा. धन्यवाद.